कधी कधी आयुष्य इतकं धावपळीचं होतं की आपल्यालाच विसरलं होतं आपण कोण आहोत. पण मग अचानक कुठून तरी एक आठवण डोक्यात येते आणि सगळं काही थांबतं. माझ्यासाठी तो क्षण असतो जेव्हा मी राजासमोर उभा असतो, कारण तिथे शब्द संपतात आणि भावना बोलायला लागतात. हजारो लोक, लाखो प्रार्थना, पण त्या सगळ्या गर्दीतही मन फक्त एका ठिकाणी स्थिर होतं, त्याच्या चरणी.
थकलं या डोळ देवा.
समोर तो दिसत नाही, पण जाणवतो. जणू प्रत्येक श्वासात त्याचंच नाव आहे, प्रत्येक धडधडीत त्याचं अस्तित्व आहे.
वणवा जिवारात पेटला या दाट, थकलं या डोळ देवा, हरली या वाट. नाही कुणी राता धरायाला बोट, येड हे मन माझ अडलं.
मी सुद्धा त्या गर्दीत उभा होतो, हात जोडून, डोळ्यात आसवं घेऊन, फक्त एक नजर त्याच्याकडे पडावी म्हणून.
सांग देवा एक डाव, आता तरी माझी लाव. नवका तिराला र दिसना जमीनदाराचा काठ. सांग देवा एक डाव, आता तरी माझी लाव. नवका तिराला र दिसना जमीनदाराचा काठ.
मी शांतपणे चालत होतो विसर्जनाच्या रस्त्याकडे. लोकांच्या डोळ्यात अश्रू, पण ओठांवर हसू. कारण राजाचं आगमन असो वा निरोप, तो नेहमी आपल्या मनातच राहतो.
गणपती बाप्पा!
रात्र कधी झाली, वेळ कशी पुढे सरकली, काही जाणवलंच नाही. फक्त जाणवलं, राजा माझ्या समोर आहे आणि तो क्षण अमर आहे.
हरलो या देवा मी र, पेच ह्यो सुटना. लीला तुझी र न्यारी, परी का तू अंध. दगडाच्या देवा सांग, आता तरी तुझा थांग. येतो तिथं सांगतो मी माझ्या या उरातला र पेट. सांग देवा एक डाव, आता तरी माझी लाव. नवका तिराला र दिसना समिंदर.
भेट घ्यायला आलो होतो थोड्या वेळासाठी. बघता बघता 24 तास निघून गेले. रात्र कधी गेली, दिवस कधी उजाडला समजलंच नाही. एवढी पॉझिटिव्ह वाईब्स, एवढी पॉझिटिव्ह एनर्जी.
मला कधी आयुष्यात भेटली नाही, ही फक्त आणि फक्त राजासोबतच भेटली. हा प्रवास अजूनही डोळ्यासमोरून जातोय. राजाचं दर्शन, ती गर्दी, तो आनंद, ती शांती, सगळं अजून मनात जिवंत आहे. ते क्षण खरंच देवानेच दिले असतील, कारण इतकं समाधान, इतकी शांतता आयुष्यात पहिल्यांदाच जाणवली. 24 तास गेले, पण मन अजूनही तिथंच आहे. आता पुढचं पूर्ण वर्ष या आठवणींच्या सहवासात काढायचं आहे.
नाही कुणी राता धरायाला बोट, येड हे मनर माझ अडलं या कुठ.